मिशन अयोध्या चित्रपटाच्या टीजर लॉन्चिंग अगोदर राष्ट्रगीत लावल्यावरून ramgiri maharaj यांनी वादग्रस्त विधान केलंय. खरं राष्ट्रगीत हे वंदे मातरम असलं पाहिजे, ramgiri maharaj यांनी हे वादग्रस्त विधान केलंय. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये चित्रपटाचं लॉन्चिंग सोहळ्याला महंत ramgiri maharaj यांची उपस्थिती होती आणि त्यावेळी हा सगळा प्रकार घडला. आपले प्रतिनिधी सचिन जिरे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेत. अधिकचं तपशील त्यांच्याकडून घेऊया. सचिन, खरं तर हे वादग्रस्त वक्तव्य आहे, वंदे मातरम राष्ट्रगीत असलं पाहिजे असं ramgiri maharaj म्हणतायत. काय नेमकं घडलं होतं या सगळ्या लॉन्चिंग वेळी?
विक्रांत, आज मिशन अयोध्या चित्रपटाचा टीजर लॉन्चिंग छत्रपती संभाजीनगरमधून त्यांच्या प्रमुख अतिथी म्हणून ramgiri maharaj हे होते, त्यांच्यासोबत इतरही देखील लोकप्रतिनिधी आणि मान्यवर होते. मात्र या दरम्यान जेव्हा टीजर लॉन्चिंग होतं त्या अगोदर जेव्हा आपण साधारण पाहतो की चित्रपटगृहात गेल्यावरती एक चित्रपटाच्या अगोदर जसं राष्ट्रगीत लागलं तसं यामध्ये देखील तसंच घडलं, राष्ट्रगीत लागलं होतं. त्यानंतर महंत ramgiri maharaj यांनी बोलताना यावेळेस असं सांगितलं की ब्रिटिश राजांच्या समोर आणि समर्थनार्थ आजचे राष्ट्रगीत गायले आहे, राष्ट्राला संबोधित नाहीये. भविष्यात या राष्ट्रगीतासाठी आपल्याला संघर्ष करावा लागेल. खरा राष्ट्रगीत हा वंदे मातरम असलं पाहिजे आणि वंदे मातरम हेच खरंच राष्ट्रगीत आहे असं ते म्हणाले. त्याचबरोबर हे बोलताना ते देखील म्हणाले की 1911 मध्ये रवींद्रनाथ टागोर यांनी कलकत्ता येथे हा राष्ट्रगीत आहे, त्यावेळी भारत स्वतंत्र झालेला नव्हता, त्यामुळे हा खरा राष्ट्रगीत नाही, त्यामुळे वंदे मातरम हाच खरा राष्ट्रगीत आहे असं त्यांनी यावेळेस वक्तव्य केलं. त्यामुळे या वक्तव्याचा आता कुठेतरी आपण पाहतो की मागचा त्यांचं एक वक्तव्य विवादित ठरला होता, तर पुन्हा या वक्तव्यावरून विवाद होऊ शकतो अशा आपण पाहू शकतो. विक्रांत,
बरं सचिन, तुम्ही असे जोडलेले राहा, त्यांचं वक्तव्य नेमकं काय आपण एकदा ऐकूया.
अपमान करण्याचा विषय नाही. सत्य मांडणं याला जर तुम्ही अपमान मानित असाल तर मग ते दुर्दैव आहे. जे सत्य आहे ते मांडलेलं आहे. कदाचित हा विषय इतिहास जो आहे तुम्ही शोधा, जे मी बोललेलो आहे ते असत्य तुम्हाला वाटत असेल तर मग तुम्ही त्या विषयावर सांगू शकता किंवा बोलू शकता, विश्लेषण करू शकता. आम्ही विश्लेषण केलेलं आहे, अपमान हा विषय नाही.
तुमची काय मागणी आहे? राष्ट्रगीत बदलायला पाहिजे?
माझी मागणी अशी आहे की राष्ट्रगीत असं असावं की त्यातून समाज देशाचं प्रबोधन व्हावं किंवा देशाला उद्देशून असावं. हा एक माझा उद्देश आहे.
बातम्या आपण पाहतोय, ramgiri maharaj यांनी वादग्रस्त विधान केलेलं आहे. सचिन, काय म्हणजे का राष्ट्रगीत हे वंदे मातरम असलं पाहिजे असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी पुन्हा एकदा पुनरुच्चार केलाय की माझं मत हे ठाम आहे. मात्र काय कारण त्यांनी मांडलंय यामागचं?
पंचम यांच्या समोर रवींद्रनाथ टागोर यांनी उभे राहून हे स्तुतिगीत गायले होतं जनगण मन, यात राष्ट्राला संबोधून एकही शब्द नाहीये असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे त्यांनी हे या राष्ट्रगीताला कुठेतरी हा संबोधून हा वक्तव्य केलेला आहे. हे गुलामगिरीचे शब्द आहेत, आम्ही ते का करावे, भविष्यात यासाठी संघर्ष करावा लागेल असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
हम्म हम्म
आजपर्यंत चुकीचा इतिहास शाळेत शिकविला गेला आहे.
हम्म
असं देखील त्यांचं म्हणणं आहे. तर त्यामुळेच आपण पाहतो की मागचा जो त्यांचा वक्तव्य त्यावरून मोठा गदारोळ महाराष्ट्रात झाला होता. अनेक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल देखील झाले होते आणि विरोध देखील झाला होता. पुन्हा एकदा त्यांचा हा वक्तव्य विवादात सापडू शकतो. विक्रांत.
बरं, धन्यवाद सचिन, तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलासाठी.